श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. रक्षाबंधन म्हणजेच राखी पौर्णिमा दोन हजार पंचवीस यावर्षी नऊ ऑगस्टलाच साजरी करायची आहे. तसं तर पौर्णिमा तिथी ही आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून तेरा मिनटापासून ते नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून पंचवीस मिनटापर्यंत ही पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा साजरी केली जाते. पण जरी पौर्णिमा दोन दिवसाची असली तरीही रक्षाबंधन म्हणजे भावाला राखी ही आपल्याला नऊ ऑगस्टलाच बांधायची आहे. पण आता भावाला राखी आपण भावाच्या संरक्षणासाठी, भावाच्या जीवनात खूप सुख समृद्धी यावे, त्याची भरपूर प्रगती व्हावी असं प्रत्येक बहिणीला आपल्या भावाविषयी वाटत असतं. आणि हा जो सण आहे तर हा सण खरंच बहु बहीण भावाच्या अतूट नात्याच्या बंधनाचा, ते बंधन टिकून राहण्यासाठी, भावामधील जे काही प्रेम आहे ते आणखीनच वाढण्यासाठी आणि एकमेकाप्रती जिव्हाळा हा अधिक उत्पन्न होण्यासाठी हा जो सण आहे तो हिंदू धर्मामध्ये साजरा केला जातो. हा सण आता हिंदू धर्मामध्ये अनेक सण आहेत, पण प्रत्येक सणाचं एक वेगळं महत्त्व आहे. पण रक्षाबंधन म्हटलं तर खरंच या सणाला एक असं खूप वेगळं आणि चांगलं महत्त्व आहे. कारण पौराणिक कथेनुसार एकदा श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली होती, त्यावेळेला द्रौपदीने कुठलाही विचार न करता आपल्या साडीचा पदर फाडून तो श्रीकृष्णाच्या बोटाला बांधला होता आणि तेव्हापासून ही रक्षाबंधन सूत्र म्हणजे राखी पौर्णिमा साजरी करण्यात येते. आणि त्यावेळी श्रीकृष्णाने द्रौपदीला वचन दिलं होतं की या दिवशी जो कोणी भाऊ आपल्या बहिणीकडून हे रक्षासूत्र बांधून घेईल त्याच्या त्या भावाचं रक्षण आणि त्या बहिणीचं रक्षण मी करेल. आणि हा जो सण आहे म्हणून तो रक्षाबंधन म्हणजेच राखी पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. बघा, काही वेळ आणि काही काळ, काही दिवस यालासुद्धा खूप महत्त्व असतं. कारण वेळ ही प्रत्येक वेळ, प्रत्येक घटिका जी चोवीस तासाची असते तिचं एक वेगळं महत्त्व असतं आणि चोवीस तासात प्रत्येक मिनिट हा बदलत असतो. काही वेळ ही शुभ कारणासाठी चांगली मानली जाते तर काही वेळ ही शुभ कार्यासाठी अशुभ मानली जाते. आणि या अशुभ वेळेमध्ये जे काही कामे केली जातात ते कधीच त्याचं फळ हे चांगलं मिळत नसतं. म्हणून तर अशुभ काळातले वेळ ही आपल्याला टाळायची असते आणि या काळामध्ये शुभ कार्य हे करायचे नसतात. आणि भावाला राखी बांधणे हे तर खरंच खूप मोठं शुभ कार्य आहे, कारण हे जे रक्षाबंधन आहे हे रक्षासू सूत्र आहे. एकदा का तुम्ही तुमच्या भावाला वर्षातून एकदा जी रक्षाबंधन येते त्यावेळेला तुम्ही आपल्या भावाला जे जे काही रक्षासूत्र बांधता ते खरंच खूप मोठं एक संकट टळण्यासाठी भावावर येणारे आणि अनेक गोष्टीपासून भावाचा चांगल्या प्रकारे सांभाळ करण्यासाठी आणि अनेक विघ्न हे भावापासून दूर राहण्यासाठी आणि भावाचं सर्व तऱ्हेनं संरक्षण या रक्षासूत्रामुळं होत असते. आणि एकदा बांधलेलं रक्षासू सूत्र हे वर्षभर काम करत असतं. म्हणून तर या ही रक्षासूत्र बांधण्याची वेळसुद्धा आपल्याला शुभच हवी असते. तर नऊ तारखेला नारळी पौर्णिमा आहे आणि रक्षाबंधन आहे आणि या दिवशी राखी पौर्णिमा हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. तो म्हणजे सकाळी सहा वाजून दोन मिनटापासून ते दुपारी एक वाजून पंचवीस मिनटापर्यंत हा रक्षाबंधन साजरा करण्याची पौर्णिमा तिथी आहे. तर या दिवशी तर बघा भद्राचा काळ काही भद्राचं सावट हे यावर्षी रक्षाबंधनच्या दिवशी आलेलं नाही, कारण दोन दिवसाची राखी पौर्णिमा आल्यामुळे नारळी पौर्णिमा तर नऊ तारखेला भद्रा ह्या नाहीताच, त्याच्यातून तर आपण मुक्तच आहोत. पण या या वेळेमध्ये हा एक जो दीड तासाचा वेळ आहे, अशुभ वेळ जो राहू काळ, तो आपल्याला पाळायचा आहे. कारण राहू काळात केलेली कामे हे कधीच सफल होत नाहीत. राहू काळात केलेली कामे यामुळे आपल्याला बरंच काही भोगावं लागत असतं. कारण राहू काळात जर एखादं शुभ कार्य केलं तर त्याचे उलट परिणाम हे आपल्या जीवनावर पडत असतात आणि त्यापासून कधी कुठलं संकट येईल किंवा विघ्न येईल किंवा काय काय भोगावं लागेल हे खरंच त्या वेळेनुसार ठरलेलं असतं. म्हणून तर ती वेळ ही आपल्याला टाळायचीच असते शुभ कार्य कार्य करण्यासाठी. तर नऊ ऑगस्टला राहुकाळ आलेला आहे, तो म्हणजे सकाळी नऊ ते साडेदहा या वेळेमध्ये हा जो दीड तासाचा राहुकाळ आहे.
तो राहुकाळ सोडून आपण नंतर बाकीच्या वेळेमध्ये आपल्या भावाला राखी बांधू शकतो. पण खरंच महिलांनो, हा किंवा कोणीही जो कोणी हा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी या दीड तासात चुकूनही राखी बांधू नका. जर हा व्हिडिओ भाऊ पाहत असेल तर तुम्ही तुमच्या बहिणीला सांगा, जर हा व्हिडिओ बहीण ऐकत असेल तर तुमच्या भावाला सांगा, कारण ही वेळ म्हणजे तुमच्या दोघांसाठी सुद्धा चांगली नसते. आणि आपण आपल्या भावाचं कल्याण व्हावं, भावाचं सगळ्या तऱ्हेनं संरक्षण व्हावं यासाठीच तर भावाला राखी बांधत असतो. म्हणून तर ही वेळ आपल्याला पाळायची आहे आणि ही वेळ राखी बांधण्यासाठी टाळायची सुद्धा आहे. म्हणून दीड तास मग तुम्ही नऊच्या अगोदर राखी बांधा आणि साडेदहाच्या नंतर तुम्ही रक्षाबंधन हा सण साजरा करू शकता. मग त्या दीड तासामध्ये तुम्ही बाकीची कामे उरकून घेऊ शकता, पण ह्या दीड तासामध्ये तुम्हाला चुकूनही आपल्या भावाला राखी बांधायची नाही. याचे परिणाम एवढे वाईट होत असतात, भोगावे लागतात. त्यामुळे खरंच ही एवढी वेळ आपल्याला टाळायची आहे रक्षाबंधनसाठी आणि बाकीची वेळ तर आपल्याकडं आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या जवळच्या मित्र परिवारापर्यंत, नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या वेळेचं महत्त्व म्हणजे ही वेळ त्यांनासुद्धा टाळता येईल आणि त्यांच्यासुद्धा ह्या गोष्टीतून संरक्षण होईल. तर तुम्हाला मा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.